Welcome to Ashwini recipe चॅनलमध्ये सर्वांचे welcome. तर इथे पहा, मी खजूर मुलं शक्यतो खात नाही किंवा मोठी माणसं पण खजूर खाणं आवश्यक असतं, लोह मिळतं. तर आता आपण खजूरचा केक बघणार आहोत. त्यासाठी मी असे दहा खजूर बिया काढून घेतलेत पहा. आणि याच्यामध्ये आता दूध घालून आपण थोडं मिक्सरला हे फिरवून घेऊया, म्हणजे वाटले जातील, नाही तर मग ते असे चिकटून बसतात पात्यांना. म्हणून आपण थोडंसं दूध घालून फिरवून घेऊया खजूरला. आता इथे मी घेतलेलं आहे तेल, टुटी फ्रुटी, दोन अंडे, इसेन्स, हे भांडं मिक्स करायला आणि मग प्रीमिक्स घेतलेला आहे, बघू शकता. हे दोन प्रकारचे प्रीमिक्स होते. तर हा आपल्याला एवढाच बनवायचा आहे केक. पहिल्यांदा भांड्याला आपण असं बटर पेपर लावूया, तेल लावून घेऊया, दोन अंडे फेटून घेऊया. तुम्ही अंडे नको असेल तर स्किप करू शकता. तेल घालूया दोन तीन मोठे चम्मच. साधं तेल आहे हे सनफ्लावरचं. आपण हे मिक्स केलेलं खजूरचं बॅटर सर्व मिक्स करून घेऊया एकजीव. आणि आता आपण ते भांड्यामध्ये स्टीम होण्यासाठी कुकर ठेवून आले गॅसवरती. तर सगळं आपण खजूरचं स्वच्छ करून घेऊया भांडं आणि खूप फेटूया, असं एकजीव करूया. आणि हे सर्व बॅटर आपण भांड्यामध्ये असं प्रकारे घालून घेऊया आणि तीस मिनटं हा बेक करून घेऊया. खूप छान लागतो हा केक, आयंगर बेकरीत मिळतो तसंच.
तुम्ही पण जरूर बनवून बघा, सोपी पद्धत आहे. प्रीमिक्स बाजारात मिळतात, केकचे प्रीमिक्स द्या बोलायचे. आणि हे पहा, असं मी पहिल्यांदा गरम करून घ्यायचं भांडं आणि नंतर हे आपण तीस मिनटं बेक करत आहोत. चेक करायचं, अजून थोडा बेक व्हायचं आहे, क्लीन नाही निघाला तर पुन्हा ठेवत आहोत. आता बेक झालेला आहे, परफेक्ट झालेला आहे केक. तर थंड झाल्यावर आपण काढून घेऊया. मस्त असा आपला केक खजूर रेडी. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. हे पहा, सहज निघाला. खूप छान होतात आता माझे सर्व केक. आता मी मुलांना असे चांगले चांगले खाऊ घालते. तुम्ही पण बनवा घरच्या घरी. चहाबरोबर असं जेवण झाल्यावरती गोड खायची इच्छा होते तर तुम्ही खाऊ शकता. मस्त असा केक तयार.